नमस्कार मित्रांनो, आपण लोक आता चाललो आहे देवकुंडीवरती. आता तुम्हाला तिकडे जाऊन डायरेक्ट दाखवतो कसं आहे कसं नाही. मी आता अचानकमध्ये व्हिडिओ चालू केली. तर विषय असा आहे की मी आलो आहे दोन दिवस झाले गावाला गणपतीसाठी. आता पुढे जाऊन आपण तुम्हाला दाखवतो काय आहे तिकडचा विषय. तर हे असं आहे पुढे, हे असं आहे काही. अरे बापरे, हे चालायचे पण इथे म्हणजे असं काहीच आहे इकडे. जरासं वाईटमध्ये टाकतो, मला सगळं दिसेल. बघू शकता पूर्ण नेचर आपल्या गावचं आहे. हा ओम आहे आणि तो तिकडे बसलाय तो यश. जरा इथून पहिले उतरू दे. कसलं भारी आहे. बापरे, हे लय डेंजर आहे. हा ये बिंदास, काय नाही विषय. फेमस होशील <laughs> भाई, बिग फॅन करत येतील पोरं.
नीट बनवायचं व्हिडिओ जाईल इंस्टाग्रामला.
इंस्टाग्रामवरती पण टाकायचीच आहे, पहिले युट्यूबवरती.
Ever since the one zero one couple bought an Amazon Prime membership, whatever they order is.
आता आलोय आपण लोकांना मित्रांनो. आता तुम्हाला डायरेक्ट पोहतानाच व्हिडिओ दाखवतो काय तो विषय, ते बघू शकता तुम्ही. आणि इथं सगळं चिकट आहे, नंतरला व्हिडिओ काढून दाखवतो, लय चिकट आहे. चला डायरेक्ट तिकडे जाऊन दाखवतो. हा चल.
गुण गाया श्री गणराया तुझे गुण गाया, गाऊन आलो या रणात, गाऊन आलो या रणात. तुला पाहुणे गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावे मनात, तुला पाहुणे गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावे मनात.
गोटेवाडी गावाने तुला रे आणला, पुन्हा गोविंदान तुला रे पुजला.
तुला रे पुजला, तुला रे पुजला, पुन्हा गोविंदाने तुला रे पुजला.
स्वर्गावनी सुंदर गाव हा सजला, स्वर्गावनी सुंदर गाव हा सजला, भक्तीचा गाण्याच्या भक्ता यो रंगला.
भक्ताय रंगला, भक्ताय रंगला, भक्तीचा गाण्याच्या भक्ताय रंगला.
हा, शक्ती तू राजा, हे शक्ती तू राजा, शक्ती तू राजा, डबल बारी या रंगली गौरी गणपतीच्या सणात. तुला पाहुणे, तुला पाहुणे, तुला पाहुणे गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावे ना मनात. तुला पाहुणे गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावे ना मनात.
श्री गणराया तुझे गुण गाया, गाऊन आलो या रणात, गाऊन आलो या रणात. तुला पाहुणे गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावे ना मनात, तुला पाहुणे गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावे ना मनात.
अल्पशा माझ्या आज मुखान काहीन ते गुण घे गोड मानून.
गोड मानून, गोड मानून, गाईन ते गुण घे गोड मानून.
साथ घालिता या भक्तान देवा गणेशा ये धावून.
ये धावून, ये धावून, देवा गणेशा ये धावून.
अल्पशा माझ्या आज मुखान काहीन गुण ते गोड मानून.
गोड मानून, गोड मानून, गाईन ते गुण घे गोड मानून.
साथ घालिता देवा गणेशा, देवा गणेशा ये धावून.
ये धावून, ये धावून, देवा गणेशा ये धावून.
दोन्ही कर जोडून विनंती तुला, ये दोन्ही कर जोडून विनंती तुला, नांदो सुख शांती घरोघरात. तुला पाहुणे, तुला पाहुणे, तुला पाहुणे, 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 तुला पाहुणे, तुला पाहुणे, तुला पाहुणे गोटवाडी गावात माझ्या आनंद माविना मनात.
श्री गणराया तुझे गुण गाया, गाऊन आलो या रणात, धावून आलो या रणात. तुला पाहून गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावेना मनात. तुला पाहून गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावेना मनात.
गुरु भास्करांच्या लेखणीची शाई सांगे गणेश वसे ठाई ठाई.
वशे ठाई ठाई, वशे ठाई ठाई, सांगे गणेश वशे ठाई ठाई.
वस्ताद सदाशिव योगेशाच्या ऋणधुन वाजतोय घुंगरू पायी.
घुंगरू पायी, घुंगरू पायी, वाजती घुंगरू पायी.
वस्ताद सदाशिव योगेशाच्या ऋणधुन वाजती घुंगरू पायी.
घुंगरू पायी, घुंगरू पायी, ऋण वाजती घुंगरू पायी.
सांगे मंगेश या गाण्यातून, सांगे मंगेश या गाण्यातून समाधान आहे तुझ्या नावात. तुला पाहुनी, तुला पाहुनी, तुला पाहुनी, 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 तुला पाहुनी घाटवाडी गावात माझ्या आनंद मावेना मनात. तुला पाहुनी घाटवाडी गावात माझ्या आनंद मावेना मनात.
गणराया तुझे गुण गाया, धावून आलो या रणात, धावून आलो या रणात. तुला पाहून गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावेना मनात. तुला पाहून गोटेवाडी गावात माझ्या आनंद मावेना मनात. गोटेवाडी गावात
मोरया मोरया मी बालकानी तुझी सेवा करू काय ध्यानी.
तुला पाहून गोटेवाडी गावात मावेना मनात. तुला पाहून गोटेवाडी गावात
अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा
तुला पाहून तुला पाहून गावात.
तुझ गाल बोधी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही तिकडून आलोय या गावात. आणि तुम्ही जे पहिले जे नाचाचे जेवढे पण व्हिडिओ बघितले ते बघा तिथं नाचाचे आता व्हिडिओ बघायला तर ह्या क्लिपच्या आधी होते. तर आता आपण चाललोय आहे धरणावरती. इकडे वरती आहे ते, तुम्हाला वरती जाऊन दाखवतो. आणि मागं अजून आपल्या दिसतात मित्र, मित्र मागे दिसतात. हा वैभव आणि हा आणि हा आपला निखिल. हा इथं मला दिसतंय सीन आलाय रे. हा बघा, अजून एक धरण.
असेच तुम्हाला मध्ये मध्ये दाखवत राहतो. तर तुम्हाला जाता आता जर काय मध्ये मेन पॉईंट दिसला तर तुम्हाला थांबतो तिथे आणि दाखवतो. थांबतो काय ते जरा बघू शकता. आम्ही आता एवढी मोठी धस आता चढून आलोय, खूप मोठी घरी गोल अशी धस होती. पुढे बघू शकता, पुढे माणसं बाई वगैरे कोणतरी उभे आहेत तिकडे. ह्या वरच्या टोक्यावरती आपल्याला जायचं आहे. तुम्हाला डायरेक्ट दाखवतो मध्ये काय इन्फॉर्मेशन देतो. चला इथे मस्त असे डोंगर, आपली गाडी इथे उभी आहे आणि तुम्हाला आता मेन सीन तुम्हाला दाखवतोय. हे बघा, एक नंबर. वैभव इकडे उभा आहे, एक नंबर दिसतोय रे. हा कोणता गाव आहे समोर आहे तो?
तो चाच.
तो चाच हा, इथे चाच आहे. आणि हा इकडे तो केलगन लागला इकडे या साईडला. आणि तुम्हाला इथूनच चढून वरती यायचं आहे. एक नंबर आहे यार, बघू शकता. आणि मी केवढा लांब आहे तुम्हाला दाखवू नाही शकत मी, खूप लांब आहेत. तर अजून आमचे चार मित्र येणार, तीन मित्र येणार आहेत. तर आम्हाला कुठे कुठे जायचं आहे आपल्याला? वर ना. आता आम्हाला वरती जायचं आहे अजून. तर तिकडेच जाऊन बघतो, तुम्हाला दाखवतो. आता थोडंसं फोटोशूट वगैरे करतो आणि डायरेक्ट तुम्हाला भेटतो. तर बघू शकता तिकडे आता ते लोक येत आहेत. तर बाईक आता इथून तुम्हाला दिसेल एक.
अरे एवढा आवाज नाही येत आपला,
आता तुम्हाला तुम्हाला तिकडे बाईक दाखवतो. कुठे गेले, आले की नाही? त्या लोक बघा, हे जे आहेत ना तिघं, तेच आहेत तिघं.
एवढा आवाज जात नाही.
एवढं स्लो स्लो येतात. आम्ही एवढं पटकन एवढ्या लांब आलो, एवढा खालून, आणि लोकांना अजून येता नव्हतंय. <laughs> डायरेक्ट आता तुम्हाला दाखवतो, ते आल्यावरतीच त्यांच्याशी बोलू. हा, एवढे स्लो स्लो आलेत, काय बोलायचं यांना आता. हा, तुमची वाट बघून बघून इथं थकलो. वरती जाऊन बघूया आता काय बोलतायत. चल एकदा लास्ट हा तुम्ही सीन बघून घ्या. चला डायरेक्ट वरती भेटू. बाय. इथून तर बोलतोय लास्ट टर्न. हा एवढा मोठा गोल्टन आहे, बघू शकता. हा एवढा गोल्टन होता, आम्ही मारून आले. हा डोंगर, ते तिघ जण आपण मगासपासून ज्या त्यांची वाट बघतोय ते तिघ जण पुढे, आणि आपण आम्ही दोघं इथे. आता हा असा काही आहे इथे सीन. आणि हा वापिस तोच वाला सीन बघू शकता. डोंगर जी दिसते ना, मला मजा येते काय बघायला. तेच काय काय तो
आम्ही ते लास्ट आता येणार तो तो एक लास्ट टाइम झाला माझा.
हा. हा, वैभव बोलते आता हा एक लास्ट आहे बघा तुझं. अरे बंदर मामा आया भाई. माकड तिकडे दिसतोय आपल्याला, दाखवतो तुम्हाला.
माकडं चाललंय पुढे पहिले ऑलरेडी.
हा, तीन माकडं पुढे गेलेत आणि हे बघा आपले माकड. अरे वा. ओ काका, हा नंतर भेटतो. हे बघा हे एक ताई
हे आपले तीन माकडं
आणि हे आमची तीन माकडं पुढे जाते. हा, तर आता काय बघितलं असेल तर इग्नोर करा पुढचं, जाऊ द्या. इकडे बघा तुम्ही. हा, हे मस्त आहे बघा. आणि हे इथे आपल्याला तिकडे दिसलेले तिघ जण. हा एक लास्ट.
फायनली पोहोचलो आहोत.
एक नंबर काय जो सीन भेटला ना, लय भारी. आणि हा तो इथे गुफा जायचं आतमध्ये,
काय पुढे जायचंय? काय करायचं पुढे जायचंय?
चल ना. हा
बघूया आता दाखव बाई.
हा काढतोय, चालूच आहे. चल चल चल. काय माहिती आतमध्ये दिसतंय की नाही, तुम्हाला दाखवतो तरी पण ट्राय करतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सीध्यामध्ये घेतली ना व्हिडिओ? हा हा. चला कालो का इकडे तुम्ही इकडे मागून आम्ही आलोय. हे असं इकडे आहे तुला मोठा एकदम हे आहे. मागून सुद्धा आपल्या बायकाच येतात, त्यांनी सुद्धा डिलीट करून टाकले आतमध्ये. आता बघूया आपण पुढे जाऊन. हा कुठला धबधबा, हा कुठला हे आहे? कुंभाचा गुफा आहे. इकडे तुम्ही बघितलाच असाल खूप जणांचे फोटो, तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. आणि हे सगळे फोटोज आहेत ते प्रत्येकाच्या इंस्टाग्रामवरती येतील, जेवढे पण आम्ही आता काढले ते तुम्हाला सगळ्यांची लिंक देतो मी बायोमध्ये. चला आता बोलाल की प्रमोद, वैभव, ऑफिस आपला आकाश, या लोकांची I D वगैरे काय दाखवतच नाही. आता दाखवतो आणि तुम्हाला डायरेक्ट कमेंट याच्यामध्ये देतो. त्यांच्या सगळ्यांचे जाऊन पोस्ट वगैरे बघा, लाईक करा. चला आता डायरेक्ट बाहेरच जाऊ आता आपण, जवळच आलोय. एकदम कालोख कालोख आहे रे इकडे, काय दिसतच नाही. शपथ लय भारी आहे. तुझा फर्स्ट टाइम आलो इकडे. हे पण इकडे गुफा अरे दिसत नाही, जाऊ दे. तर येऊ आपण बाहेर.
आता थोड्याच वेळात आपण बाहेर पडू. मस्त.
पाऊस पडतोय का?
हा, इकडे येताना थोडा सांभाळा आपलं जे पण आपले जेवढे पण आपले ॲसेसरीज असतील तेवढे सगळ्यांना जरा सांभाळा फोन वगैरे. चल जाऊ शकतो. सगळे जरा फोन वगैरे सांभाळा, कारण की इकडे जरा पाऊस वगैरे जोरदार आहे. <laughs> बघू शकताय असं काहीच आहे इकडे. आणि आता इकडे असं शॉर्ट भेटलाय बाई. <laughs> अरे यार काय शॉर्ट आहे ना, मस्त सीन आहे. हे बघा एकदम दुधासारखे एकदम सफेद. तुम्हाला इकडे थोडीशी माहिती भेटेल, वाचू शकता. आणि असं आहे सीन इकडे. काय आलं? हा चला आता फोटो काढून डायरेक्ट भेटू.
अरे यार.